घेणार नाही ना मग उगीच या पुणगे घेणार नाही उगीच ते चार. तुला काय घ्यायचं आहे?
चल.
हां तुझं काय मोठं असणार ते म्हणून आधी बघते आहे ती जत्रा. या आधी जत्रा बघता कशी आहे ती आणि त्याच्यानंतर ठरवणार काय घ्यायचं आणि काय नाही. तुला काय ते घे,
मला ड्रेस घ्यायचा होता पण तो गेला पाठीमागे आता.
मग सांगायचं. तुला बोलता येत नाही की तोंड आहे, तिच्या तोंडात काळा लागला. तुझ्यासारखीच घे कुठची ती. हे नको, हे हे रडी आहे.
चेहरे खराब.
काय म्हणतास?
तुमचं चॅनल आम्ही बघतोय, Colours of Konkan खरोखर छान आहे.
हा
आणि मेन म्हणजे पुष्पाताई कुठे आहेत त्या?
हे बघा, हे वर्ष आहे.
पुष्पाताई नाही आल्या?
पुणगे हा राहुला
पूनमताई नाही आल्या? पुष्पाताई नाही आल्या?
पुष्पा संध्याकाळी येणार आहे.
VIP माणूस आहे ना.
हो, VIP आणि
फुल फॅमिली आले तुम्हाला भेटायला.
हा
आईची भरपूर इच्छा आहे, आई पुढे गेली त्यांच्याशी खास भेटायचंय आईला.
हा, आईला भेटायचं माझ्या. घेतला ना बोलते मला ना यांना बघितलं माझं गाव आठवतं. एक चूल बिल सगळं जे जे करतात ना तुम्ही सगळं आठवतं.
पुष्पा नाही इला, इला असताला पण आमका काय गावला नाही.
लाभ चांगला होता.
आंबेवाडीचा मस्त होता, भारी होतो ना.
हा, बघितलं बघितलं.
ह्यो पण भारी या.
हा, टाक टाक लवकर टाक.
ए ही बघ काय टोपी बिपी घालून फिरता. अरे माझी काय गेली परी, परी काय गेली? हा ही बघ इकडे आहे. इकडे बघूया. हा इकडे इधर आपला फोटो काढूया. हा हे असं थंबनेल का लाव. तर मित्रांनो मस्तपैकी फिरान झालेला जत्रा. वर्षा पण हा खरं आता ह्या बघा, त्याचा काय अजून घेऊचा काय कळतच नाही हा. का आलं ग मग? नमस्कार मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजेत ना? असेच मजेत राहा आणि असेच आपल्या यूट्यूब चॅनलवरचे व्हिडिओ बघत बसा. तर चल आता कुणकेश्वरच्या यात्रेत काल फिरलाव, आता बायकोसोबत जाऊच काय बघा. आणि आत्ताची ट्रिप आमची नरू रिक्षावाले नार्वेकर. खया
चला वर टपार काय माहिती काय आता
पुणगे येते म्हणून सांगणे.
त्याच्याच सारख्या हे तीनचे सांगा चार
ए तीन नाही सांगले, तुझो फोन वाजलो तो आम्ही तुका रेंज नाही आहे, फक्त BSNL का.
होय. रेंज हे बघ तू दोन वेळा मी तुका ह्या बघ उचललंच नाही त्या सांगत नको तुम्हाला.
आम्ही खंय तो तोंड धुयत होतोय.
ह्या काय रवला ग.
खंय रवला ह्या मेला रापे आता आता कधी लवकर इला. आता बघा.
हम्म
हॅलो.
अगो खया
हम्म
इला इला.
खय इला
मग फोन खया?
बाहेर पडला.
अगो भाय
फोन ठेवून इला बस.
चल थंय जाऊया.
कसाव बस पण बस.
चल.
चांगलंच की त्यांका चांगली आहे म्हणून सांगलेली.
अरे रवान दे रे, चल तू तुम्ही आणि तिका कशा गाणी मग
अरे ह्याका उशीर होता रे.
वर्षानं मोठी बॅग घेतल्या ना.
कोणतो आणला ना का
होय हो.
हो
तेव्हाच गप हा. मग आता चिंता करता की कोण उचलणार कोण, त्याच्यामुळे त्या गप आता बोलायचा ना, नंतर बोला काय ना, म्हणून
हा
हो हा उचल.
जाम राहला आता. हा
हो हा उचल.
हा उचलणार हो. हॅलो, हा बोला, हा बोला.
त्या घड्याळ झाला. आईकडे या म्हणता घड्याळ.
कुणकेश्वरतून निघालोय मी आता. होय.
बघा ह्यो आता कुणकेश्वरात जाता आणि त्यांका सांगता येतय म्हणून. असा केल्याशिवाय जमत नाही. माणसाव तशीच असतात, थंय जाऊन एक तास थांबाचा लागता.
हो. चला चल.
चला चला चला, कुणकेश्वर आलं, कुणकेश्वर आलं, चला चला.
ए मग फोन करा, ए फोन करा.
अशा प्रकारे आम्हाला फसू नका.
चला चल चल चला.
इकडे आमका पाणी लावूचा त्या म्हणान कोपऱ्याक कोपऱ्याक लावचा.
खंय पाणी कोणत्या डोळ्याक लावचा की काय कोपऱ्यांका. ए लवकर या तुम्ही, मी येईन.
हो आमचा झाला लगेच.
त्यांका जरी नाही आणलंय तरी येईन मी, लवकर फोन करा. काय येताला
तकडे येणार होता आम्ही.
तकडे पटके करू रे.
ए तकडे ये तू, अरे तकडे 100 तीन पण देते आता. काय वर्षाबाई, काय यात्रेला आलीस की नाही? बरं वाटतंय? तोंडावर खापर पडलाय. <laughs> तर चला मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही कुणकेश्वर यात्रेत इलेली आहो. रिक्षाने लावू आता, कारण हे बघा सगळी जण होती. पुष्पाचो प्लॅनिंग संध्याकाळी या असं वाटतं माका. तो ठोकल्यार माका. नंदन काय बघता काय?
अजून पण हा. झालाय घातल्या तू.
<clears throat> काय बघते <laughs> म्हणून हा काय हे काय ह्याच्यात आलोच डायरेक्ट.
माझ्यावर आलायस ना? माझ्यावर चालला. बरोबर आहे.
मी पुढे गेलो व्हिडिओ करत. काय म्हणते बोलत नाही. देव इलो ना, देव इलो ना, तू अकडे काय मग त्या बोलत तर असे
तू बोलत नाही म्हणून आता मी बोललोय ना.
ना. काय हो आ काय आणलास पप्पान काय घेतला?
काय येत नाही खरं म्हणणार कोण?
तर चला मित्रांनो, आजचा गर्दी कमी आहे दिवसाची. पप्पा आमची सोय करतात, <laughs> कॅश देतात ते बघा पप्पा. हो आहे ना गर्दी कामा, हो गर्दी या. इला इला खाली यावा.
धन्यवाद.
अरे ठीक, मस्त मजेत.
काय म्हणता? मस्त. सिद्ध नाही
ओळखलंस की ना?
नाही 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 ओळखलं.
हा मागे बाईट घेतलेलास ना?
हा
बाईट.
हा आता इथे हय घेतलेला होते. चला माझ्यावर काय, तुम्ही चला ना, मी येतल. काय घड्याळ
घड्याळ हवे त्याका.
खायचं
घ्यायचा नटबीट काढायचे आणि नेऊन फेकायचा.
ओ दाखवा एक वाल्या बघ रे एक याच्यातला. ता बघ.
ताव्या? अरे तू सांग, आम्ही सांगा का? जा,
एका ठेवा तुझ्या.
तुला कुठं हवं आहे?
मस्त आहे ताई.
तर मित्रांनो आम्ही अकडे आता तव्यांच्या मार्केटमध्ये घुसलेली आहे. कढई, तवे, कोयती, कुराडा सगळा अकडे मिळतात. कढई कशी खायची हो देवा,
खायची मोठी की लहान? उचल बघूया खायची ती.
आता उचलूचा काय ही
जड हवी, वडे तळणार आता म्हणून त्याका तेवढी हवी आहे.
तुका समजा गोया वस्तू कशी आहे ती. काही बोला ना, बोल काय म्हणतात.
कशी ती सांगा.
ती 650 कमी करून देऊया.
माझं गिरायक कडे ह्यो ठरवणे. आणि खालची
खालची 900 रुपये, मोठी साईज आहे.
जाड नाही याच्यात.
याच्यात आम्ही
कसली आहे?
तेल भरून ते गॅल्वनाईजची आहे, तेल भरून ह्या होतला तुझं गॅस संपतलो मागे.
600 रुपये सांगतो.
650, 650.
600 रुपये सांग. 600 म्हटला तो काका.
बरं ठीक आहे, 600 रुपये.
हा आता काय तर सोयीन काय तर सांगा.
400 मी ताच सांगणार होतो, हे पप्पाने बरोबर किंमत सांग.
असा का असा ना. आणि एक तवो द्यावा.
काका नाही परवडत, परवडत मागा सांगा
देवा असा का
हे 400 आणि ते 200, 600 रुपये झाले.
400 रुपये बरोबर सांगला.
600 रुपये झाले हो. बघा आपला पाटला तर द्यावा ना चला.
नाही. तुमचा मागितला, मागण्याबद्दल आमका जरा पण राग नाही. आम्ही मी पण कोकणातलोच आहे.
काय सांगतो
हा मग 600 रुपये 650 तयार झाले तव्वानी.
मी त्यांना काय केलं, मी पहिले कॉम्प्रोमाइज करूक नाही. दोन वस्तू हे 400 मागितलं, त्याचे 200 मागितलं, किती 600. मी म्हटलं माका फक्त 50 रुपये वाढवून द्या.
हा मग देवा चला
हा मी काय जास्त तुमच्याकडनं घेऊक नाही. काहीतरी आमची ऍड होतली, काहीतरी आमचं नाव होतलं
मदरला
देवा.
यांच्यामुळे.
तुम्ही खंयसुरले?
मी कणकवली.
आता काय झालं
चांगलो ना टिकतलो.
माझा ऍड्रेस देव
हा टिक्का कोई कडय आमका आणि चव.
कसा बाकीच्यांसारखा आपला नाही, आम्ही कोणाक नाव ठेवूच नाही.
टिका कोई. हा
नाव घे, ऍड्रेस घे आणि माझे पण ऍड कर बाबा कधीतरी.
तुमचं नाव काय?
दत्ता पवार, कणकवली.
दत्ता पवार, कणकवली.
आता होय होय, तेली आहे, तेली आहे, तेली आहे.
कणकवली दुकान आहे तुमचा? हो तेलीआळी. हा मग काय नाही,
आणखी आम्ही घेतला काहीतरी देऊ काय फ्री असं चमचो बिमचो.
नाही घे माझं या सगळं आमच्या मेहनतीचं
त्या सगळा मागात काय देऊ नको. तर चला मित्रांनो कढई आणि तो कढई हो
कढई कढई बरी दिली जुडा कडू.
कढई घेतला डायरेक्ट. घेणार नाही ना मग उगीच या पुणगे घेणार नाही उगीच ते 4.
घेणार
तुला काय घ्यायचंय? हा तुझं काय मोठं असणार ते म्हणून आधी बघते आहे ती जत्रा. या आधी जत्रा बघता कशी आहे ती आणि त्याच्यानंतर ठरवणार काय घ्यायचं आणि काय नाही.
घेवा काय ता?
काय नाही का
अरे ही आणि असे का मधीत कशी बसतात काय कळत नाही. हे बघ बॅगे.
काय नाही.
हे काय रे काय कोणा?
रे चला चला
चल तू भूक लागली रे, खाल्याशिवाय पर्याय नाही. तुला काय ते घे.
मला ड्रेस घ्यायचा होता पण तो गेला पाठीमागे आता.
मग सांगायचं तुला बोलता येत नाही की तोंड आहे. हिच्या तोंडात काळा लागला. तुझ्यासारखीच घे कुठची ती बघूया.
खूप इच्छा होती की भेटाल म्हणून, पण नक्की भेटलात.
हा तुम्ही कुठचे?
घाटकोपर, मुंबई.
घाटकोपर.
आम्ही त्रिंबककर, आम्ही त्रिंबकचे.
हा हा ठीक, मजेत.
बाकी कशा आहात? आणि पुष्पाताई आणि
ती बघा पुढे गेली आताच, पुणग्याने गेली. पुष्पा नाही, पुष्पा रात्री येणार.
पूनमताई कुठे आहे?
गेली आताच पुढे गेली तिकडे.
तुम्ही कधी आलात?
मी आत्ताच आलो, एकदमच आलो. ती पुढे गेली, आम्ही आई थांबला.
काय वहिनी, बऱ्यात ना?
<laughs> चला चला.
चला.
हे नको, हे रडी आहे. तर मित्रांनो घेता हो, पण काय पसंत येत नाही, पसंत पडत नाही यांच्या. किती?
थांब रे.
600 बोललो, 600.
600 देणार लास्ट. नाही नाही, आमका अरे आम्ही गाडी नाही.
मग आमका परवडा हव्या.
अरे सकाळी बोलले ना मालक काय आता काय मला मालकान म्हाका सांगले.
नाही नाही नाही, सकाळी मालकान सांगले. चांगले ना व्यवस्थित बघूक नको.
जरा खोली बघ,
दोन गिरी आणखी आणि आताच घे.
काय विश्वास नाही.
ए आमका काय रे
विश्वासाचो ना. आणखी आता वास्तविक कमी करू का, आमका 4 हवे. हे बघ चटई घेऊन चालला आमचो बोजा झालो. मग पिंक्या काय यायला.
यायला ना
तर चला मित्रांनो, हे बघा चटई घेऊन चालला. काय घेतास? सगळं घेऊन झालेला, उगीच काहीतरी घे असं नको, फिरा त्याच्यापेक्षा, खावा त्याच्यापेक्षा 10 खेपो. घे मंचुरियन खाऊया आधी.
मंचुरियन खाऊया का?
ब्लँकेटा बघ, ब्लँकेटा 700.
ह्यांच्या हत भरपूर मरा कशा कवी. हिला फुकटचे पैसे खेका तरी घालती.
वर्षा मुंबईवरून आम्हाला काय आणलं?
वर्षाने मुंबईवरून बॅग आणली.
काय आणली?
<laughs>
मी आली ना, मी आली ना. तू येणार असते आम्हाला माहित, नाहीतर आम्ही तुला घेऊन आलो असतो होडीने.
बघा आज सगळी आम्ही कांदा भजी घेतला.
ही रापे कंपनी हो.
हे बघा,
हे हे ठेव,
हे घे ना.
हे बघा फ्राईड राईस खातात, फ्राईड राईस.
ठेव, ठेव.
म्हणजे दोन घ्या, लय नको, दोन आणा.
खंय
ते दोन तुम्ही नंतर चौकासान आला.
तर मित्रांनो खाऊक झाला ह्या बघा. तर कुणकेश्वरातील असतं येवा चायनीज मस्त मिळता. राज चायनीज सेंटर कायमच असतं होय.
सांभाळलेला आहे. ती आदिम शक्ती म्हणजे आदिम.
कुणग्याची मैत्रीण झालेली आहे चायनीजवाली. तर मित्रांनो तोंड पुसलंय पण नाही वाटतं. तर चला मस्तपैकी सगळा खाऊन पिऊन झालेला झाला, फिरण झाला बराच. काय नाही काय घेतलं
आता सुरुवात आहे रे, अजून बाकी
अजून बाकी हा. काय रे फिरताच गपची गपची लेक आणि आव तप्पीला घेऊनच फिरत. काय घे जो बघ हयच गर्दी होत ते. ताब काय पुढे बघा काय आता काय चालणार याच्यात.
ते हा इच्छा पूर्ण झाली.
काय म्हणताय येवा झाला फिरान
ड्युटी आहे, नाईट आहे.
नाईट हा.
रात्री कपडे घालणार मग होय हा?
होय.
तुम्ही कुठचे?
शिरगाव.
शिरगावातले हैसूरलेच.
येवा मग
विनू आम्ही ते तो रात्री इलो तर येत, रात्री आम्ही इल्लो.
रे बाबा कान दुखले
बरं झालं, खूप दिवसांपासून इच्छा होती भेटूची.
चला चला
चला बाय बाय.
हे बघ.
चालू हा. कोकणात परप्रांतीत वाडाक लागले त्याच्यावर एक बनव. हा
ते का आमचेच माणूस कारणीभूत आहे, ते का आमचेच माणूस कारणीभूत आहे.
हे बघ
कपड्या मार्केटमध्ये घुसा काय तर
माझे ती कसली भारी ती.
कमी नाही. कलर घे तू कुठचा तो. काय गो काय घेता? ड्रेस घेता? घ्यावा मग. लाजताच काय? दोन घ्यायचे आहे. गुगल पे हा. झाले दोन, दोन झाले घेऊन. पैसे टाकू
हा, आणखी एक घे ना.
नाही कमी काय केलं नाही माहीत पण मग डिस्काउंट देऊ गयो एवढं युट्यूबला दिसणार बरा.
काय नाही येत गप्पस.
ह्या काहीतरी बोलत होता.
या देवगडमध्ये राहतो एक गाव.
तुम्ही खैसूरली?
नाही, केळेवाडी, पुरळ केळेवाडी.
खैसूरला पुरळ.
हो हो. कलर्स नाही मालवणी.
अगो मालवणीत बोल.
ए आणखी दी.
येतच ना तेव्हा तरी म्हटलं कुणकेश्वरात राहतात.
कुणकेश्वर मामाचं गाव आहे, मम्मी बरोबर आलो मामाच्या गावी.
Yes yes yes. आता ती गमणारच हा. Colours of Konkan वर टाक.
हो टाका, आम्ही बघतो.
चला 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 मग काय म्हणतास?
त्यांचं चॅनल आम्ही बघतोय, Colours of Konkan खरोखर छान आहे.
हा
आणि मेन म्हणजे पुष्पाताई कुठे आहेत त्या?
हे बघा, हे वर्ष आहे. हो पुणग्यो हा राहुला.
पुष्पाताई नाही आल्या? पूनमताई नाही आल्या?
ता बघा, ता बघा पुढे थांबला.
मला मेन भेटायचंय.
ते बघा येवा आपले सबस्क्रायबर आहेत हे बघा.
हो, सबस्क्राईब प्युअर कोकणी मालवणी. पुष्पाताई नाही आल्या?
पुष्पा संध्याकाळी येणार आहे.
ता VIP माणूस आहे ना, त्याचा चटई जो वजा कपाळावर दिल्याने या काय सांगणार.
हो, VIP आणि
चला पुढे बघा. हो वर्षात पुढे बघ.
नमस्कार.
नमस्कार. थांबा आधी चटई आधी पाडती माझी.
आम्ही तुमचे रोज कार्यक्रम बघतो, असं एक दिवस नसेल की नाही बघत.
हा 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 कुठचे तुम्ही?
आम्ही कुणकेश्वरचेच आहोत.
अरे मला भेटतात किती दिवस मला असं वाटत होतं
आम्ही भेटतात की नाही आम्ही विचार करतो भेटतात आणि भेटले.
आम्ही भेटणार ना असं होणार. हा
चला
फुल फॅमिली आले तुम्हाला भेटायला.
हा
आईची भरपूर इच्छा आहे, आई पुढे गेली. आईला भेटायचं माझ्या. खास भेटायचंय आईला.
तिला ना बोलते मला ना यांना बघितलं माझं गाव आठवतं, एक चूल बील सगळं जे जे करतात ना तुम्ही सगळं आठवतं.
हा तुम्ही बनवता?
हा, कॉटनचं पहिल्यांदा स्टार्ट करतोय, माझ्या टी शर्ट कॉटनचं पहिल्यांदा करतोय.
पहिल्यांदा स्टार्ट केला?
माझी जर्सी बिर्सी मी बनवतो, पण हे तुम्ही घ्या आणि मला नंबर तुमचा ना ॲड्रेस देऊन ठेवा, मी ह्याला एक टी शर्ट पाठवतो.
हा हा हा
हे मी असली टी शर्ट बनवतो, हे तुम्ही माझ्यामुळे घ्या please.
हो हो चला चला, thank you thank you. ठेवलं.
धन्यवाद.
चला येवा नारिंग रॅक.
येणार, यायचंच आहे.
येवा येवा.
नंदन काय झाला घेऊन? तेव्हा तकडना चल.
कार्यक्रम घाटकोपर.
काय म्हणतं?
रूपे सुंदर सावळा गे बाई,
घाटकोपरवर ना दररोज बघतास?
हो, तुमची बहीण दिले माझ्या माहेरी.
त्या सावळ्या रूपाच्या या
हा
तुमची बहीण पिंकी दिले माझ्या माहेरी.
गुणगानात आपण अगदी डोंबून गेलो. भक्ती रस हा असाच आहे.
हा हा
माणसाला वेगवेगळे छंद असतात. जसा
आपले सबस्क्रायबर नेरूर मधले आहेत. नेरूर झाली यात्रा फिरान.
नाही नाही, एंट्री जाऊची आतमध्ये, आतमध्ये जाऊचा.
हा शिगमो तुमच्याकडेच असताना भारी. येऊचा या वर्षी, येऊचा या वर्षी.
तिथून धावत आली बघितल्यावर यांनी सांगितलं
हा
रोज कंटिन्यू.
हा खैसूरला
आम्ही
कुळावरनीची.
भरणी कणकवलीत. माझा जत्रा गेला झाला फिरान नाही. ही काय पुणग्या बिनग्या पुणग्या नाही, आत्ताच घरात गेली सगळी, आत्ताच गेली घरात.
लक चांगला होता.
आमचा देव आलाय ना.
कसं आहे?
मस्त मजेत.
चल बाय.
चला चला बाय बाय.
व्हिडिओ टाकत राहा.
होय होय दररोज टाकूया. भारी होतो ना ह्यो पण भारी या.
हा, बघितलं बघितलं. टाक टाक लवकर टाक.
पुष्पा नाही इला इला असताला पण आमका काही गावला नाही.
झालं दर्शन झालं?
कधी? कालच. काय चिंग्या खय फिरत गॉगल बिगल लावून चष्मा.
गॉगल ग.
खयच गो वाळूर आम्ही खाली उतरता. हे वाळूरच गो ती.
ते का वाळूत जाऊ कोणी सांगल्यान पहिला आमका विचारल्याशिवाय.
आमका विचारल्याशिवाय वाळूत कसा गेलं? त्या काय माहिती होता तू अकडे येईल असता.
आता ते दिसणार आहो ना या
तर मित्रांनो आता मग अशी गर्दी अजिबात नव्हती, आता गर्दी बघा काय आहे ती.
काय नव्हती मगाशी गर्दी होती पण माणसं दिसत नव्हती. गाडी येत.
पोरगे असलं तर बघा जावाई करून घ्यावा एक.
पोरग्यात नाही गाववाल्यांका नाही कोण. चला ए ही बघ काय टोपी बिपी घालून फिरता. हा
माका आणायची असली एक चट आमका काय माहिती.
तुका हवी माका माहिती आहे साशेक जोडी आहे, साशेक जोडी मी घेऊ देऊ शकतोय तुका.
पप्पा का घेऊन जा गो जोडी नको.
पप्पांवर फिरायचा म्हणजे मरण काढते. माका नेलं असतं आपलं थोडक्यात आणीन मी.
दोन दोन हे दोन
पाणीपुरी खाते शेवपुरी मग काय थंड हवंय?
दोन दोन नको माका एक माका अशी कढई मोठी घेऊची आहे.
काहीच नको आहे.
काय खातास
काय खाणार आहात? हो इलो खाया.
कोण जात ही घरात?
ही घराक चालली, यांका घराची पोत्ती करतोय.
जावा जावा घरात.
अरे माझी काय गेली परी? परी काय गेली? हा ही बघ इकडे आहे. काही ना काही ना बाप्पा बाहेर काढतच आमका.
अरे वाले तू घरात ए.
हा काय सांगणार, चटईचा वजा दिला या कपाळा. तर मित्रांनो मस्तपैकी फिरान झालेला जत्रा. वर्षा पण हा खरं ह्या बघा, त्याचा काय अजून घेवचा काय कळतच नाही हा. का आलं ग मग गोव्यातली टोपी आणि वर्षा तू घाल बघूया टोपी घाल घेण्याची. एवढे बघूया. हा अकडे इधर आपला फोटो काढूया. हा हे असो थंबनेल का लाव. वर्षानी बाबलो कुणकेश्वरच्या जत्रेत फिरतात. तर मित्रांनो जत्रा वगैरे घेऊन झालेली आहे. ही बघा सोडूक माणसा बघा किती इली ती पुणग्याक सोडू.
कधी इलास गो?
आम्ही मगाशी
कप्पा तुमचा खायच रावलाच तर सांगत नाही आज.
नाही ना.
सगळे काय रे?
हे नीट बस. मोबाईल घेतला, ATM घेतलं. तर मित्रांनो पूनम वगैरे वर्षा वगैरे घरी गेली सगळी आई वगैरे, आणि आता विणू येता म्हणून मी थांबान राहिलोय.